वरील दोन चित्रात तुम्हाला काय फरक दिसतो? तुम्हाला कोणाची सोबत आवडते? कोणता खेळ खेळायचा आहे हे तुम्ही कसे ठरवता? आपल्याला एकमेकांच्या सोबत राहायला आवडते. आपल्याबरोबर आपले शेजारी देखील असतात. घरात आपण आई-वडिलांबरोबर राहतो. मित्रमैत्रिणींना भेटलो नाही तर आपल्याला करमत नाही. एवढेच काय, मनीमाऊ आणि मोती कुत्रा दिसेनासा झाले तरी देखील आपण हिरमुसतो. माणसाला समूहात राहायला आवडते. आपल्या कुटुंबात, शेजाऱ्यांमध्ये आणि आजूबाजूच्या माणसांच्या सहवासात राहणे म्हणजे समूहात राहणे होय. परस्परावलंबी समुहजीवन. समूहजीवनाची गरज आपणा सर्वांना आहे. आपल्या आजूबाजूला मित्रमैत्रिणी व इतर लोक नसतील तर आपण कोणाशी बोलणार? आपला आनंद, अडीअडचणी कोणाला सांगणार? समूहात आपल्याला सोबत मिळते. सोबतीमुळे आपल्याला सुरक्षित वाटते. आपण एकमेकांना मदत करू शकतो. एकमेकांना मदत करणे म्हणजे सहकार्य. समूहात राहिल्याने आपल्याला इतरांची मदत होते. परस्पर सहकार्य हा समूहजीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. असे सहकार्य निर्माण होण्यासाठी नियमांची आवश्यकता असते. जरा डोके चालवा. शेतकरी नसतील तर? शाळा नसेल तर? दवाखाना नसेल तर? कचऱ्याचे ढीग साठून राहिले तर? समूहजीवनासाठी नियम. समूहजीवन नियमित चालण्यासाठी नियमांची गरज असते. आपण आपापसात अनेक व्यवहार करतो. ते नीट होण्यासाठी आपल्याला काही बंधने पाळावी लागतात. त्यांना नियम म्हणतात. नियम पाळल्याने समूहजीवनात शिस्त येते. सांगा पाहू, खेळाला नियम का असतात? नियमांनुसार खेळण्याचे फायदे कोणते? सांघिक खेळात सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती? कोणताही खेळ खेळण्यापूर्वी खेळाचे नियम समजावून घेतले पाहिजेत. खेळाचे नियम सर्वांसाठी सारखेच असतात.
नियमांचे पालन सर्वच खेळाडूंनी करायचे असते, त्यामुळे खेळ सुरळीत चालतो. अशाच प्रकारे समूहजीवन सुरळीत चालण्यासाठी आपण नियमांचे पालन केले पाहिजे. आपल्या जीवनात खेळाला फार महत्त्वाचे स्थान आहे. खेळामुळे सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधले जातात. खेळात हार जीत यापेक्षा सहभाग, जिद्द आणि जोश या गोष्टी महत्त्वाच्या असतात. खेळामुळे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. काय करावे बरे? नियमांमुळे भांडणतंटे कमी होतात. भेदभावाची शक्यता देखील कमी होते. तुम्हाला काय वाटते? मुलांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. या संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे आपण सर्वांना सहाय्य करायचं आहे. मुलांनो, या पाठातून आपण काय बरं शिकलो? माणसांना समूहात राहायला आवडते. परस्पर सहकार्य हा समूह जीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. आपल्या दैनंदिन गरजा समूहामुळेच पूर्ण होतात. समूह जीवन नियमित चालण्यासाठी काही नियमांची गरज असते. खेळामुळे सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधतात. खेळामुळे आरोग्य चांगले राहते.